एका घरामध्ये एक घ्या.
आणि आनंदयात्री <clears throat> आदिम आनंद यात्री ग्रुप पुणे यांचे संयुक्त विद्यमाने गेले 10 वर्ष आदिवासी जमातीमधील सर्वात गरीब असलेले हा कातकरी समाज आणि या समाजामध्ये ज्या ज्या गावामध्ये हा समाज विखुरलेला असतो, एका ठिकाणी तो कधीही राहू शकत नाही. अशा या आदिवासी जमातीमधील या बांधवांचा हा दिवाळी सण अतिशय आनंदाचा जावा आपल्याबरोबरच म्हणून गेले 10 वर्ष आदिवासी समाज कृती समिती आणि आनंद यात्री ग्रुप, आदिम आनंद यात्री ग्रुप यांच्या संयुक्त हा उपक्रम चालू केलेला आहे. याच्यामध्ये निव्वळ जुन्नर तालुकाच नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ आणि मुळशी तसेच भोर तालुका या संपूर्ण तालुक्यातील कातकरी समाजा बांधवापर्यंत कृती समिती आणि आदिम आनंद यात्री ग्रुप ही पोचत असते आणि आपल्या या आदिवासी जमातीमधील गरीब कुटुंबाच्या समवेत आपली दिवाळी चांगल्या प्रकारची साजरी कशी होईल याचा प्रयत्न करत असते. निव्वळ या फराळ वाटपाचाच कार्यक्रम कृती समितीतर्फे घेतला जात नाही, तर वेगवेगळ्या त्याच्यामध्ये त्यांचे घरकुलं असतील, त्यांचं राहणीमान कशा प्रकारचे उंचावेल, त्यांचा शिक्षणाचा प्रश्न, जातीचे दाखले, आधार कार्ड इत्यादी ज्या ज्या महत्त्वाच्या समस्या त्यांना भेडसावत असतात त्या समस्यांचं निराकरण करण्याचं काम आदिवासी समाज कृतीतर्फे केलं जातं. यापूर्वी आदिवासी कृती समितीच्या वतीनं भोर तालुक्यामध्ये जवळजवळ 50 ते 60 कुटुंबियांना आम्ही जातीचे दाखले देण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामध्ये शासन दरबारी संपूर्ण जाऊन अधिकारी वर्गाला भेटून या समस्या सोडवण्या समस्यांचं निराकरण कृती समितीमार्फत केलं जातं आणि त्याचाच हा दिवाळीचा सण आपला नेहमीप्रमाणे दरवर्षी येत असतो आणि त्या सणासाठी आपली सर्वांची दिवाळी चांगल्या प्रकारची जावं अशा प्रकारचे आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आदिवासी समाज कृती समिती महाराष्ट्र राज्य पुणे आणि आदिम आनंद यात्री पुणे या दोन्ही संस्थेच्या विद्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण जुन्नर, आंबेगाव, खेड आणि मावळ या 4 तालुक्यामध्ये कातकरी बांधवांसाठी फराळ वाटप हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. नुकताच आपण गोदरे येथील बांगरवाडी या ठिकाणी कार्यक्रम साजरा केला आणि आपण आता माणिकडोह ITI colony परिसरामध्ये येथील कातकरी बांधवांना दिवाळी फराळ वाटपासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण गेले अनेक वर्ष या चारही तालुक्यातील कातकरी बांधवांना फराळ वाटप करण्याबरोबरच आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य, न्यायालयीन लढे असे वेगवेगळे उपक्रम साजरे करत असतो. खरं म्हणजे ज्या काही तीन आदिम जमाती आहेत, कातकरी, माडिया गोंड आणि कोलाम, या महाराष्ट्रातील तीन आदिम जमाती आहेत. आदिम याचा अर्थ या भारताच्या भूमीवरचा पहिला हा मानवपुत्र आणि ही पहिली त्यांची इथे राहण्यातला हा पहिला त्यांचा सहभाग असतो. परंतु आज इतक्या विकसित झालेल्या देशामध्ये, समाजामध्ये हा सर्वात मागासलेला समाज समजला जातो आणि म्हणून या कातकरी बांधवांचे आजही प्रश्न, त्यांना रेशन कार्ड नसतं, त्यांना जातीचा दाखला नसतो, त्यांच्याकडे घरकुलं त्यांना मंजूर होतात पण बांधता येत नाही, म्हणून त्यांचा राहण्याचा प्रश्न, या तीन मूलभूत समस्या आणि त्याच्याच माध्यमातून इतर आदिवासी विभागाच्या शैक्षणिक योजना, साहित्याच्या योजना, त्याचप्रमाणे शिक्षणाच्याही योजना यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. म्हणून ह्या समाज बांधवांपर्यंत त्यांचा समस्या जाणून घेणं आणि त्या समस्यातून पुढे काही करता येतं का याबद्दलचा अभ्यास ही संस्था करत असते आणि दिवाळीच्या माध्यमातून त्यांचा हा दिवाळीचा सण गोड व्हावा म्हणून आपण त्यांच्यासाठी काही गोड पदार्थ देत असतो आणि याही वर्षी या ठिकाणी आपण त्याचं वाटप करूयात. या ठिकाणी उपस्थित सर्व आदिवासी समाज आणि आदिम आनंदी ग्रुपचे सर्व सदस्य, संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे इथे कातकरी बांधव, महिला, पुरुष आहेत, लहान बाळं पण मोठ्या प्रमाणे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांना मी दोन्ही संस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा, दिवाळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. याचप्रमाणे याही ठिकाणी काही समस्या असतील तर आम्ही मागच्याही वर्षी घेतलेल्या होत्या, परंतु मी जे आत्ता म्हटलं का जातीचे दाखले, रेशन कार्ड, त्याचप्रमाणे जागेचे प्रश्न तुमचे आहेत का? स्वतःची घरं इथे आहेत? चांगले, ही वस्ती चांगली आहे. मागच्याही वर्षी कोणीतरी मुलगी नर्स झाली होती असं कळालं आणि त्यावेळेस मागच्या वर्षी आपण तिचा सत्कार केला होता. चांगली गोष्ट आहे. तुम्हाला सांगण्याची हीच गोष्ट आहे, दिवाळी होत राहील, येत जाईल, परंतु सर्वांनी विशेषतः महिलांनी पुढाकार घ्यावं आणि आपली ही लहान बाळ आहे त्यांना तुमच्या अगदी घरादारापासून शाळेच्या सुविधा आहेत, त्यामुळं मुलांना शिक्षणात आपण सहभागी करून घ्यावं, शाळेत घालावं, त्यातच आपली प्रगती होणार आहे. शिक्षण नसेल तर प्रगती होणार नाही. त्याचमुळे आपण सर्व महिलांनी लक्ष घातलं तरच मुलांची प्रगती होईल, बाकी रोजगार मिळत राहील. अजूनही काही समस्या असेल तर तुम्ही लिखित स्वरूपात इथला जो कोण होता मगाशी आपण नाव सांगितलं, दगडू, त्या दगडूकडे आपण दिल्या तर आमच्यापर्यंत पोहोचतील, आम्ही फॉलोअप करू. धन्यवाद.